SINDHU सिंधू.
आता तू मला अक्कल शिकवणार? किती वेळा ऐकवणार असते?
नाही भाऊ, रागवू नका.
आरती ओवाळतो तुझी. हे बघ, माझ्या बोलण्यामुळे नाही, तुझ्या भावामुळे गळ्याला फास बसायची वेळ आली आहे.
मग तर मला वाटलं होतं त्याच्यापेक्षा जास्त मूर्ख निघालास तू.
आणि तू सुद्धा मला वाटलं होतं त्यापेक्षा कितीतरी जास्त करंटा निघालास. वाघ माणसाच्या रक्ताला चटावला ना की त्याच्या मुसक्या आवळायलाच पाहिजेत.
रक्ताला चटावलेला वाघ शिकाराच्याही फडशा पाडायला कमी करणार नाही हे तूही विसरू नकोस.
काय झालं गुरुजी? हा दोष वगैरे तर नाही ना? नाही, छे छे, नसणारच. माझ्या गोपाळच्या पत्रिकेत कुठला दोष असूच शकत नाही. अहो, मी जन्म दिलाय शेवटी त्याला.
तू त्याला फक्त जन्म दिलास भामिनी, त्याचं नशीब नाही घडवू शकत. येतंय ना लक्षात?
हो हो, बरोबर. म्हणूनच तुम्हाला विचारायला आले. एवढं निरखून बघताय पत्रिकेकडे, कुठला राजयोग वगैरे आहे का सांगा ना.
राजयोग नाही, तसे काही योग आहेत बरे, जरा नीट अभ्यास करावा लागेल.
मग करा ना.
फार फार तर त्याचं शिक्षण बरं होईल, आयुष्य सुरळीत जाईल. जरा नीट अभ्यास करावा लागेल.
एवढंच?
बघ, नाही तर काय. तुला काय वाटलं, तुझा गोपाळ म्हणजे गोपाळ गणेश आगरकरांचा वारसदार होईल असं वाटलं का तुला? तू, मी, आपण सगळे सामान्य माणूस आहोत. तरीही बारकाईनं बघायचं झालं तर.
राहू द्या, मी बघीन काय करायचंय.
भामिनीबाई, अहो अहो भामिनीबाई, तुमच्यातील असामान्य व्यक्ती एकच आहे, सिंधू. ती एवढीशी पोर कुणाच्या आयुष्यात काय काय उलथापालथ घडवते ते कळेलच तुम्हाला. तसाही भाद्रपद मास सुरू झालाच आहे. <laughs> तिच्या त्रिपाद दोषाबद्दल तुम्ही जे लपवलंय ते उघड होण्यासाठी अनुकूल काळ आहे, तर जरा जपा.
अरे अण्णा, इथे पारावर वर्तमानपत्र वाचत बसलाय. आज काही सभा, बैठका, बहिष्काराचं आंदोलन वगैरे नाही?
<laughs> काय दामोदर पंत, आज सकाळ सकाळ चेष्टा करताय माझी.
अहो चेष्टा नाही, खरंच विचारतोय.
अहो काय झालंय, माझ्या मित्रांनीच माझ्यावर बहिष्कार टाकलाय. आता मी कुठल्या बहिष्कारात सहभागी होणार?
का, काय झालं?
काय आहे, सध्या माझी अवस्था दोन्ही घरचा पाहुणा उपाशी अशी झाली. सुधारकी विचार असल्यामुळे घरचे कुठल्याच महत्वाच्या निर्णयात सहभागी करून घेत नाहीत आणि सिंधूच्या आणि देवव्रताच्या विवाहाला मी पाठिंबा दिला, त्यामुळे माझ्या मित्रांनी सुधारकांच्या गटातून मला काढून टाकलंय.
अरे बापरे, याची कल्पना नव्हती हो मला.
चालायचंच पंत, अहो निखाऱ्यावरून चालायची सवय झाली आता.
अरे हो, हे विचारायचं राहिलंच. हल्ली वर्तमानपत्रात तुमचे लेख गाजत नाहीयेत, भूमिका बदलली तर नाहीत ना?
नाही नाही, भूमिका वगैरे अजिबात बदललेली नाही. पण काय झालंय पंत, अहो माझ्याच मतांना हल्ली कोणी विचारेन असं झालंय. या वर्तमानपत्रात मी आपले लेख लिहित असतो, पण वस्तुस्थिती अशी आहे की या वर्तमानपत्रापेक्षा बाजारात जळजळीत मिरचीचाच खप जास्त आहे.
अण्णा, काहीतरीच तुमचं.
अहो खरंच सध्या तरी असं आहे की आपणच लिहायचं, आपणच वर्तमानपत्र विकत घ्यायचं आणि आपणच वाचायचं, अशी परिस्थिती आहे. असो, माझं पुराण राहू दे. मला सांगा पंत, तुम्ही काय म्हणताय? बरं चला चहा घेऊयात.
नाही नको, थोडा चिंतेत आहे मी घरच्या.
विलासबद्दल बोलताय ना? कानावर आलंय माझ्या सगळं. गुप्ते सराफांकडून त्यानं दागिने पळवलेत असं ऐकलंय.
हो, मार्तंडराव आणि दादा आले होते माझ्याकडे. विलासला फौजदारांच्या स्वाधीन करावं असं मलाही वाटायला लागलंय आता.
तुमचं अगदी बरोबर आहे पंत. मी सुद्धा आप्पा आणि दादांना दोघांनाही हेच सांगितलं.
काय सांगताय? पण मार्तंडरावांच्या बोलण्यात काही आलं नाही त्या दिवशी.
ते बोलले नसतील तुम्हाला तसं. आप्पांना गोदूताईची जरा काळजी वाटली, त्या काळजीपोटीच ते असं वागत असतील.
फौजदारांचा ससेमिरा आता टळणार नाहीच आहे. आणि मार्तंडरावांचं वागणं पटतं मला. मी विलासला एक संधी द्यायची ठरवली होती, पण तो त्या लायकीचा नाहीये हे माझ्या लक्षात आलंय. त्याला फौजदारांकडे देणंच योग्य राहील.
पंत त्याला फौजदाराकडे दिलंच पाहिजे.
त्याच्यामुळे समाजात अब्रू गेलीच आहे. जी काही थोडी थोडकी शिल्लक आहे ती तरी वाचूया. अण्णासाहेब, फौजदारांकडे तुमच्या ओळखी आहेत. विलासची तक्रार करायला मला मदत कराल का?
पंत अहो काय विचारताय, नक्की करेल. आपण आत्ताच निघूया.
आत्ता?
होय, चला.
ठीक आहे. रोग शरीरभर पसरण्याआधीच त्याच्यावर जालीम उपाय करायला हवा. चला.
चल.
आई, हे औषध घे बघू. चल घेऊन टाक.
सिंधू, अगो किती करशील गो माझ्यासाठी? त्याचा काही उपयोग होणार नाही हो तुझ्या सेवेचा. माझा आजार दिवसेंदिवस बळावतच चाललाय हो.
आई, नर्स तू आहेस की मी? मला कळतं ना अगं. आणि औषध घेतल्याशिवाय बरं वाटणार आहे का तुला? घे बघू.
इंदू, काय हे? ही विदेशी औषध देतेस तिला? तुला किती वेळा सांगितलं ग, ही औषध देऊन तिला बाटवू नकोस.
अहो हो, तिला का बोलताय उगाच? उलट तिच्या औषधाने थोडा का होईना आराम पडतोय हो मला. खूप करते हो पोर माझ्यासाठी.
तुम्ही उगाच तिची बाजू घेऊ नका.
हो मी खरं तेच सांगते हो. तिच्या औषधाने खोकला तात्पुरता का होईना बरा होतोय. अहो आता मलाच समजणार ना.
बरं बरं ठीक आहे.
आणि काय हो, तुमचं काय चाललंय हे?
माझं? आता माझं काय?
अहो आता नातवाचं लग्न झालं आपल्या. आपण काय आता पिकली पानं हो. उरलेलं आयुष्य शांततेत घालवायचं. इतका राग बरा नव्हे हो. इंदू, अगो यांच्या संतापासाठी काही औषध असेल तर दे हो. मी थकले सांगून सांगून.
पण तुम्हाला एक सांगू का, सगळं कार्य कसं सुरळीत पार पडलं, पण गोदूची मात्र चिंता लागून राहिली आम्हाला.